चिखली शहरात तुफान राडा, सामाजिक कार्यकर्ते भाईजान व हाजी निसार गटामध्ये जोरदार हाणामारी, दोन्ही गटातील वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल. चिखली, दिनांक दहा सप्टेंबर रोजी रात्री दहा ते अकराच्या दरम्यान दोन गटांमध्ये चिखली येथे तुफान हाणामारी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे सामाजिक कार्यकर्त्यांमध्येच राडा होत असेल तर ते समाजाला काय संदेश देणार? असा प्रश्न उपस्थित करणारी घटना काल रात्री बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात घडली आहे. या दोन्ही समाजसेवकांचे नातेवाईक आणि समर्थकांमध्ये झालेल्या हिंसक संघर्षाने शहराचे वातावरण तणावपूर्ण झाले आहे. उबेद अली खान उर्फ भाईजान आणि हाजी निसार सेठ कुरेशी या दोन प्रभावशाली व्यक्तींच्या गटामध्ये काही काळापासून किरकोळ कारणावरून कुजबूज सुरू होती. याच वैमनस्याचा उद्रेक झाल्याचे पाहायला मिळाले. यामध्ये अनेक लोकांचा सहभाग असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, तर पोलिसांनी धाव घेत शांतता प्रस्थापित केली तरी भविष्यातील तणावाची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणी रात्री उशिरा दोन्ही गटातील दहा दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची माहिती ठाणेदार संग्राम पाटील यांनी दिली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोरसाठी जावेद शहा, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.